उमा रायकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. उच्च शिक्षण संस्थांमधल्या विद्यार्थ्यांच्या आत्महत्या रोखण्याकरता त्यांच्या मानसिक आरोग्याचे प्रश्न सोडवण्यासाठी राष्ट्रीय कृती दल स्थापन करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न देण्याची शिफारस करण्याचा ठराव MAHARASHTRA विधिमंडळात एकमतानं मंजूर. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दलच्या टिप्पणी प्रकरणी कुणाल कामराविरोधात एफ I R दाखल. तोडफोड प्रकरणी अकरा जणांना अटक. I P L cricket स्पर्धेत आज विशाखापट्टणम इथं दिल्ली कॅपिटल्स आणि लखनौ सुपर जायंट्स यांच्यात सामना सुरू. नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा दिल्ली कॅपिटल्सचा निर्णय. आणि MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये एक हजार एकोणऐंशी अंकांची वाढ. देशातल्या उच्च शिक्षण संस्थांमधल्या विद्यार्थ्यांच्या वाढत्या आत्महत्या रोखण्याकरता त्यांच्या मानसिक आरोग्याकडे लक्ष पुरवण्यासाठी राष्ट्रीय कृती दलाची स्थापना करण्याचे निर्देश आज सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. I I T दिल्लीच्या दोन विद्यार्थ्यांनी कथित मानसिक छळाला कंटाळून आत्महत्या केल्याच्या घटनेनंतर त्यांच्या पालकांनी दाखल केलेल्या याचिकेच्या सुनावणीदरम्यान सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने हे निर्देश दिले. सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश न्यायमूर्ती एस रवींद्र भट यांच्या अध्यक्षतेखाली या कृती दलाची स्थापना होणार असून त्यात नऊ इतर सदस्यांचा समावेश असेल. या कृती दलाने देशभरातल्या शिक्षण संस्थांना भेटी देऊन येत्या चार महिन्यात अंतरिम अहवाल सादर करण्याचे निर्देश न्यायालयाने दिले आहेत. शैक्षणिक संस्थांमध्ये आत्महत्या अथवा तत्सम अप्रिय घटना घडल्यास संस्थेने तात्काळ एफ I R नोंदवणं गरजेचं असल्याचं न्यायालयानं म्हटलं आहे. जातीवरून भेदभाव, रॅगिंग आणि अभ्यासाच्या अतिरिक्त ताणामुळे होणाऱ्या विद्यार्थी आत्महत्यांच्या घटनांची नोंद घेऊन न्यायालयाने विद्यापीठांच्या भूमिकेबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. विद्यापीठं ही फक्त ज्ञानदानाची केंद्र नसून विद्यार्थ्यांचं मानसिक आरोग्य आणि सर्वांगीण प्रगतीसाठीही ती जबाबदार आहेत, असं न्यायालयानं म्हटलं आहे. कर्नाटकात सरकारी कंत्राटांमध्ये मुस्लिमांसाठी आरक्षण ठेवल्याच्या तसंच या आरक्षणासंदर्भात संविधानात बदल करण्याविषयी कर्नाटकचे उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांनी केलेल्या टिप्पणीच्या मुद्द्यावर संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये आज गदारोळ झाला. गोंधळामुळे राज्यसभेचं कामकाज दिवसभरासाठी तर लोकसभेचं कामकाज दोन वेळा तहकूब करावं लागलं. राज्यसभेत कामकाज सुरू होताच सत्ताधारी भाजपा सदस्यांनी या मुद्द्यावरून घोषणा द्यायला सुरुवात केली. संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी हा मुद्दा उपस्थित केला. एका विशिष्ट अल्पसंख्य समाजासाठी संविधानातल्या तरतुदी बदलण्याची भाषा करून CONGRESSनं संविधानाचा अपमान केला असल्याचा आरोप त्यांनी केला. तसंच डी के शिवकुमार यांच्या राजीनाम्याची मागणी केली.
सभागृह नेते जगतप्रकाश नड्डा यांनीही CONGRESS संविधानाचं महत्त्व कमी करत असल्याचा आरोप केला, तर भाजपाच संविधानाला कमी लेखत असल्याचा आरोप विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी केला. आरोप प्रत्यारोप तसंच घोषणा प्रतिघोषणा चालूच राहिल्या. त्यामुळे आधी दोन वेळा कामकाज तहकूब झालं. त्यानंतरही घोषणायुद्ध चालूच होतं. या गदारोळातच खनिज तेल विहिरी नियमन आणि विकास सुधारणा विधेयकात लोकसभेनं केलेल्या सुधारणा मंजूर झाल्या. नंतर कामकाज दिवसभरासाठी तहकूब झालं. लोकसभेतही सत्ताधारी भाजपाच्या सदस्यांनी याच मुद्द्यावरून घोषणा दिल्या. उत्तर प्रदेशात महिलांवर अत्याचाराविरोधातल्या घोषणा लिहिलेले फलक घेऊन समाजवादी पार्टीच्या काही सदस्यांनी सभागृहात प्रवेश केला. सभापती ओम बिर्ला यांनी त्याला हरकत घेतली. सदस्यांनी सभागृहाच्या नियमांचं आणि सभ्यतेच्या संकेतांचं पालन करावं असं त्यांनी सांगितलं. मात्र सपा सदस्यांनी घोषणा चालूच ठेवल्या. दरम्यान भाजपाचे खासदारही घोषणा देत होते. गदारोळामुळे सभापतींनी प्रश्नोत्तराचा तास रद्द केला आणि कामकाज तहकूब केलं. लोकसभेत आज वित्त विधेयकावर चर्चा सुरू झाली. CONGRESS चे शशी थरूर यांनी चर्चेचा प्रारंभ केला. वस्तू आणि सेवा कर प्रणालीत अनेक त्रुटी असल्याचं ते म्हणाले. ऑनलाईन गेमिंगवर अठ्ठावीस टक्के जीएसटी आकारल्यामुळे त्यांना चाप बसेल असं भाजपाचे निशिकांत दुबे म्हणाले. समाजवादी पार्टीचे नीरज मौर्य यांनीही चर्चेत भाग घेतला. केंद्र सरकारनं संसद सदस्य आणि माजी खासदारांचे वेतन, दैनिक भत्ता आणि पेन्शनमध्ये वाढ केली आहे. यामुळे संसद सदस्यांचं मासिक वेतन एक लाख रुपयांवरून एक लाख चोवीस हजार रुपये, दैनिक भत्ता दोन हजार रुपयांवरून अडीच हजार रुपये आणि मासिक पेन्शन पंचवीस हजार रुपयांवरून एकतीस हजार रुपये झालं आहे. ही वाढ एक एप्रिल दोन हजार तेवीसपासून लागू होईल. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न देण्याची शिफारस केंद्र शासनाकडे करण्याचा ठराव आज MAHARASHTRA विधानसभेत एकमतानं मंजूर झाला. राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावळ यांनी हा ठराव मांडला होता. विधानपरिषदेतही हा ठराव एकमतानं मंजूर झाला. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या A I R news underscore Mumbai या ट्विटरवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल कथितरित्या अपमानजनक टिप्पणी केल्याप्रकरणी MUMBAI पोलिसांनी स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याच्याविरोधात एफ I R दाखल केला आहे. तसंच या कार्यक्रमाचं चित्रीकरण ज्या स्टुडिओत झालं त्या स्टुडिओची आणि हा स्टुडिओ असलेल्या हॉटेलची तोडफोड करणाऱ्या चाळीस शिवसेना कार्यकर्त्यांविरुद्धही पोलिसांनी तक्रार नोंदवून घेतली आहे. शिवसेना कार्यकर्ता राहुल कनालसह अकरा जणांना पोलिसांनी तोडफोड प्रकरणी अटक केली आहे.
कुणाल कामराविरोधात कठोरात कठोर कारवाई करण्याचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत दिलं. संविधानानं प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं असलं तरी यातून दुसऱ्याला अपमानित करण्याचा अधिकार कोणालाही नाही, असं ते म्हणाले.
अशा प्रकारे खालच्या दर्जाची कॉमेडी करून आणि राज्यातल्या माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री, राज्यातले वरिष्ठ नेते ज्यांच्याबद्दल राज्यातल्या जनतेमध्ये आदर आहे त्यांच्याबद्दल अशा प्रकारचा अनादर करण्याचं कुणालाही अधिकार नाही. हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही जरूर कॉमेडी करा, तुम्ही व्यंग करा, पण जर अपमानित करण्याचं काम जर कोणी करेल तर हे सहन केलं जाणार नाही.
तर कुणाल कामरा यानं जनभावना व्यक्त केली असल्याचं मत माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी बातमीदारांशी बोलताना व्यक्त केलं.
कुणाल कामरांनी जनभावना व्यक्त केलेल्या आहेत आणि मुख्यमंत्री महोदयांना मी सांगू इच्छितो की न्याय सगळ्यांना सारखा पाहिजे. नागपूरच्या दंगलीमध्ये ज्यांचं नुकसान झाले त्यांना नुकसान भरपाई तुम्ही देणार आहात, तसंच कुणाल कामराच्या स्टुडिओची किंवा तिथे जिथे त्यांनी जो कार्यक्रम केला त्या जागेचं ज्यांनी नुकसान केलं त्याची नुकसान भरपाई त्यांना दिली गेली पाहिजे.
I P L cricket स्पर्धेत आज विशाखापट्टणम इथं दिल्ली कॅपिटल्स आणि लखनौ सुपर जायंट्स यांच्यात सामना सुरू आहे. दिल्ली कॅपिटल्सनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे. शेवटची बातमी हाती आली तेव्हा लखनौ सुपर जायंट्सच्या आठ षटकात एक बाद अठ्ठ्याण्णव धावा झाल्या होत्या. देशातल्या शेअर बाजारात गेल्या आठवडाभरापासून सुरू असलेली तेजी या आठवड्याच्या पहिल्या दिवशीही कायम राहिली. MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स आज एक हजार एकोणऐंशी अंकांची तेजी नोंदवून सत्याहत्तर हजार नऊशे चौऱ्याऐंशी अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही तीनशे आठ अंकांची वाढ नोंदवत तेवीस हजार सहाशे अठ्ठावन्न अंकांवर स्थिरावला. सत्रादरम्यान सेन्सेक्सनं अठ्ठ्याहत्तर हजारांची तर निफ्टीनं तेवीस हजार सातशेची पातळी ओलांडली होती. बँकांच्या समभागांमध्ये आज जोरदार वाढ दिसून आली. नवी दिल्लीत जवाहरलाल नेहरू स्टेडियमवर सुरू असलेल्या खेलो इंडिया पॅरा गेम्समध्ये आज पाचव्या दिवशी पॉवरलिफ्टर्स आणि नेमबाजांनी उल्लेखनीय कामगिरी केली. सुमन देवींनी पंचावन्न किलो वजनी गटात सुवर्णपदक पटकावलं. पुरुष एकोणसाठ किलो वजनी गटात गुलफाम अहमदने सुवर्णपदक पटकावलं. सीमा राणीने एकसष्ट किलो वजनी गटात सुवर्णपदक पटकावलं, तर जॉबी मॅथ्यूनं पासष्ट किलो वजनी गटात सुवर्णपदक पटकावलं असून नेमबाज निहाल सिंगनं मिश्र पंचवीस मीटर पिस्तूल एस एच एक प्रकारात सुवर्णपदक पटकावलं. MUMBI त येत्या एक ते चार मे दरम्यान होणाऱ्या वेव्ज या शिखर परिषदेच्या निमित्ताने वेव्ज बाजार हा कायमस्वरूपी ऑनलाईन मंच सुरू करण्यात येणार असून देशातल्या आशय निर्मात्यांसाठी जागतिक स्तरावर आदानप्रदान करणं सोपं होणार आहे.
क्रिएट इन इंडिया उपक्रमाचा भाग असणाऱ्या वेव्ज अंतर्गत उद्या नागपूरमध्ये वेव्ज ॲनिमे आणि मँगा अर्थात व्हॅम स्पर्धा आयोजित करण्यात येणार आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. उच्च शिक्षण संस्थांमधल्या विद्यार्थ्यांच्या आत्महत्या रोखण्याकरता त्यांच्या मानसिक आरोग्याचे प्रश्न सोडवण्यासाठी राष्ट्रीय कृती दल स्थापन करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न देण्याची शिफारस करण्याचा ठराव MAHARASHTRA विधिमंडळात एकमतानं मंजूर. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दलच्या टिप्पणी प्रकरणी कुणाल कामराविरोधात एफ I R दाखल. तोडफोड प्रकरणी अकरा जणांना अटक. I P L cricket स्पर्धेत आज विशाखापट्टणम इथं दिल्ली कॅपिटल्स आणि लखनौ सुपर जायंट्स यांच्यात सामना सुरू. नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा दिल्ली कॅपिटल्सचा निर्णय. आणि MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये एक हजार एकोणऐंशी अंकांची वाढ. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.